नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मस्त झणझणीत उसळ. त्यासाठी एका कढईमध्ये मी तेल घेतलं आहे. त्यात मोड आलेली उसळ टाकून परतून घ्यायचं आहे. नंतर त्यात हळद, मीठ घालून चांगलं हलवून घ्यायचं आहे. नंतर त्यात एक ग्लास पाणी टाकून, मीठ टाकून थोडं चांगलं हलवून शिजवून घ्यायचं आहे. नंतर हा मा भाजून मसाला वाटून घ्यायचा आहे. नंतर त्याची ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. आपल्याला आवश्यक असल्यास ग्रेव्हीवरचं तेल एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही खाणार तेव्हा ही ग्रेव्ही टाकून उसळ पाव छान लागतो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. उसळ आता त्या रशामध्ये उसळ टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा एक दोन मिनटं उकळून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ जर आवडत असेल मला सपोर्ट करा. मला तुमची सपोर्टची फार गरज आहे. प्लीज लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.